साहेब, पनवेलमध्ये अनेक प्रभागामध्ये बिनविरोध निवडणूक झालेली आहे. आपण कुठल्या मुद्द्यावर प्रांत अधिकाऱ्यांकडे भेटायला आले होते आणि निवडणुकीच्या कुठल्या प्रक्रियेवर आपला आक्षेप आहे?
नमस्कार, मी नितीन जोशी, पत्रकार मित्र असोसिएशनचा कार्याध्यक्ष म्हणून कार्य करत असतो. पनवेल शहरामध्ये आपण बघितलं असेल तर 2 दिवसापासून सध्या सोशल मीडियावरती एक बॅनरचं सत्र सुरू आहे की बिनविरोध निवड झाल्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन. विशेष करून प्रभाग क्रमांक 18, 19, 20 इथले सोशल मीडियावरती सर्वत्र धुमाकूळ घातलेला आहे. तर माझं म्हणणं असं आहे की आपण ज्या वेळेस मतदान करायला जातो तर त्या मतदानाच्या चिन्हामध्ये एक नोटा नावाचा एक ऑप्शन आहे. एक नोटा नावाचा ऑप्शन आहे. तो ऑप्शन कशासाठी दिलेला आहे की जर कधी यापैकी आपल्याला कोणताही उमेदवार मान्य नसेल तर आपण त्या नोटाचं ऑप्शन चॉईस करू शकतात. तर आता मला एक सांगा, जे बिनविरोध आलेले उमेदवार आहेत त्यांचं जर कधी नेतृत्व तिथल्या मतदाराला मान्य नसेल तर त्या मतदारांनी करायचं काय, असा प्रश्न सर्वत्र उपलब्ध होत आहे. तर जर कधी एखादा मतदार सांगतोय की माझी निवड झालेली आहे बिनविरोध, पण त्याचा जर कधी मान्यता जर कधी तिथल्या प्रभागातील लोकांना नसेल, त्यांना जर कधी त्या गोष्टी मान्यच नाहीये, मला ही व्यक्तिमत्व मान्य नाही. उदाहरणार्थ मी नितीन जोशी एखाद्या बिनविरोध निवडून आलोय, एक उदाहरण आपण धरू, पण जर कधी काही लोकांना माझ्या प्रभागातील माझं नेतृत्वच मान्य नाहीये तर मग त्यांनी करायचं काय, असा सवाल आता सध्या नागरिकांपुढे पडलेला आहे. तर त्याच्यासाठी नोटांविरुद्ध ती व्यक्ती उभे करा. निवडून आल्यानंतर तर तुमचा विजय हा निश्चितच होईल. तुम्हाला जर कधी तुमच्या स्वतःच्या प्रभागामधल्या कामावरती जर कधी तुम्हाला विश्वास आहे तर तुमचा विजय निश्चित होईल. लोकांना जर कधी तुमचं नेतृत्व मान्य नसेल तर नोटांना ते मतदान करतील. नोटा विरुद्ध तो उमेदवार, अशी एक निवडणूक व्हावी. आणि या निवडणूक होण्यासाठी आज पत्रकार मित्र असोसिएशन स्वतः रस्त्यावरती उतरलेली आहे. बऱ्याच लोकांकडून पत्रकार मित्र असोसिएशनला फोन येत आहेत. फक्त काही लोक पुढे यायला घाबरतायत, कारण की ते लोक म्हणतायत जर कधी उमेदवारांना अर्ज मागं घेण्यासाठी जर कधी दबाव येत असेल अशी चर्चा आम्हाला ऐकायला भेटते तर आमचं काय होणार? म्हणजे कुठेतरी आज आम्हाला सुद्धा धमकीचे फोन येतात, बऱ्याच गोष्टी होतात. अशा असताना सुद्धा आम्ही करायचं काय, असं लोकांचं आमच्याकडे सांगणं आलं, आमचं नाव कुठे घेऊ नका. त्यामुळे पत्रकार मित्र असोसिएशन हे स्वतः रस्त्यावरती उतरलेली आहे. त्यांनी आता सन्माननीय निवडणूक निर्णायक अधिकारी जे आहेत त्यांना पत्र दिलेलं आहे, त्यांना याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे. आता पुढे काय निर्णय होतो तो खरं तर आपल्याला बघावाचा ठरणार आहे.
जनहित याचिका दाखल करणे, जागरूक नागरिक म्हणून.
त्याच याच्यामध्ये आता आम्ही कोर्टापर्यंत जाणार आहे. हायकोर्टामध्ये त्याविषयी आम्ही याचिका सुद्धा दाखल करणार आहे लवकरच. हे शनिवार रविवार हे जरा 2 दिवस आल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला, नाही तर आम्ही खरं तर आजच निघणार होतो. तर लवकरच ही आम्ही याचिका सुद्धा दाखल करणार आहे. आणि मी सांगतो मतदारांनो, जागृत व्हा, आपण रस्त्यावरती उतरा, हीच ती वेळ आहे. हे दाखवून द्या की आपल्यामध्ये किती ताकद असते, आपण काय करू शकतो आणि आपल्या ताकदीमुळे काय होऊ शकतं हे दाखवण्याची आजच ती वेळ आहे. रस्त्यावरती या आणि दाखवून द्या.